माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मिले या नहीं मिले हमको कुछ नहीं है, हम पार्टी का काम करने
एकदा पण आमची भेट झालेली नाही आहे. एक मिनिट राहुल थांबलो. एक आम्ही उद्धव साहेब आज सकाळी आम्हाला उद्धव साहेबांना खेळ कळाला, आज कळालं आम्हाला की उद्धव साहेब आलेले आहे, म्हणून आम्ही पदाधिकारी महिला आघाडी सगळ्या त्यांना साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहे.
साहेबांना वेळ नाही, साहेबांना वेळ नाही सांगून देतात. त्यांना वेळ नाही, अचानकच दौरा ठरला.
पण 2 तास झाले आम्ही इथं आहे, पण अजूनही म्हणे की साहेब भेटणार नाही असं आम्हाला पण कळालेलं आहे. आमचं मन दुखतंय की आज इतक्या वर्षापासून आपण पक्षांचं काम करतोय, महिला आघाडी आहे आणि साहेब आल्यावर आम्हाला कळत नाही आणि साहेब येऊनही गेले तरी आम्हाला उद्धव साहेबांचं काहीच कळत नाहीये.
आपले नेते आपल्याला भेटत
तर आमची एकच इच्छा आहे की आम्हाला कळायला पाहिजे, साहेबांनी आम्हाला पण 2 मिनिटं भेट देऊन विचारायचं, महिला आघाडी तुमचं काय चाललंय, कशा आहे तुम्ही, एवढंही बोललं तर आम्हाला खूप मनाला समाधान वाटेल. आम्ही त्यांच्या सोबतच आहे, बाकी आमची नाराजगी नाही आहे. पण दुःख वाटते की आज वाटते जर भेट नाही झाली तर थोडंसं दुःख वाईट वाटतंय.
वाईट वाटतं ना,
तुम्हाला भेट घेण्यासाठी नेमकं कोण
कोण कोण
नाही नाही नाही, आता आम्ही वरती 2 तासापासून आम्ही तिथं जे सिक्युरिटी गार्ड वगैरे आहे संजय राऊत साहेबांनाही भेटलो.
कोणाला निरोप दिला होता?
ते म्हणे की साहेब त्यांचे बॉडीगार्ड आहे, त्यांना सांगितलं की आमचं फक्त निरोप द्या साहेबांना की आम्ही महिला आघाडी पदाधिकारी आलेले आहे तर आम्हाला भेटायचं आहे.
आमचे पण बॉडीगार्ड आहेत ना,
तर ते म्हणे की 11:30 12:30 शिवाय ते येणार नाही आणि तोपर्यंत कोणालाच भेटणार नाहीये. म्हटलं निरोप द्या, आम्ही बघू, भेट झाली तर ठीक आहे, नाही भेट झाली तर आम्ही आमच्या घरी चालले जाऊ.
राऊत साहेबांना बोललो आम्ही,
राऊत साहेबांना पण
ते काय मग त्याला पर्याय नाही ना,
राऊत साहेबांना बोललो तर ते म्हणे हो येता येता येतात म्हणे,
येत आहेत येतात म्हणून
त्याला पर्याय नाही.
बस असंच केलं.
पण
नुसतं उलटवण्यात येतात.
ते पण थांबले नाही, राऊत
थोडस हे विषय,
पण हे खूप
साहेब पण नाही थांबले.
आज ह्या महिला
चुकीची गोष्ट आहे.
हा
आघाडी आहे, या पदाधिकारी आहे ना, मग आम्ही कोणाला भेटायचं?
नाही नाही चांगलं आहे.
इतर दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना भेटायचं का? आम्ही उद्धव साहेबांना नाही भेटायचं तर मग कोणाला भेटायचं? आमची इच्छा कधीतरी होते, एवढी मी महापौर असताना सुद्धा म्हणजे पर्सनल असं कधी आम्ही भेटलो की नाही. ही जिल्हा संघटक प्रतिभा जगताप आहे, मांडवकर ताई आहे, देवताई आहे, ह्या सगळ्या महिला आघाडी आहे, उपजिल्हा मीरा देशपांडे, बाहिती, सगळ्या ह्या आहे,
जुन्या जुन्या महिला आहेत ना सगळ्या,
सगळ्या मेन मेन पदाधिकारी आहेत.
सगळ्या मेन मेन पदाधिकारी आहे.
भारती हंचाटे,
आम्ही कधीही गर्दी करत नाही, आम्ही कधी कधी गर्दी करत नाही
आम्हाला कधीच आजपर्यंत आम्ही भेटलेलो नाहीये साहेबांना.
आणि सगळ्या लांबून लांबून आल्या
आम्ही वेळ काढून
आणि आम्ही कुठेही
बरं का, चार कोसावरनं
आम्ही इथं आलेलो आहे.
जात नाही.
महिला आलेल्या सगळ्या चार कोस.
घोषणा दिला का? बाईट दिला, बाईट दिलाय का? कशाला बाईट दिला? बाईट कशाला दिलाय?
सर.
ठीक आहे, आता.
मिले या नहीं मिले हमको कुछ नहीं है, हम पार्टी का काम करने
मराठीत बोला, मराठीत.
हमको साथ मिले या नहीं है, लेकिन शिवसेना काम हम करेंगे. बाळासाहेब ठाकरे को देख के हम काम करने वाले हैं.
एक मिनिट हा, एक जण बोला. खैरे साहेब तुमच्यावर रागावून गेले आता.
नाही, ते रागवले नाही. त्यांनी काही म्हणजे त्यांना असं वाटतं की आम्ही घोषणा दिल्या, काहीच नाही, काही नाही दिलं आम्ही, काही नाही बोललो.
हे अरे कोणी प्लीज कोणी बाईट घेऊ नका. उगाच अन्यथामध्ये डिस्टर्ब करू नका. बाईट घेऊ नका.
नाही, रागवलेच नाही ना ते, आमच्यावर रागवलेच नाही, घोषणा पण नाही दिल्या, नाही दिल्या ना साहेब.
पण कशाला बोलते जास्त? Sir please. आता मी कधी मी हात जोडतो तुम्हाला.
आम्हाला भेटले नाही भेटले काही नाही. आता तुम्ही पण पाहिले सत्य काय आहे ते.
एक जण बोला.
आम्हाला काही फरक पडत नाही.
भेटले तरी ठीक आहे.
आमदार होतील, खासदार होतील, मंत्री होतील, हे होतील, कार्यकर्ता कार्यकर्ताच राहतो. कार्यकर्त्याला तिथपर्यंत संघर्ष करावा लागतो कार्यकर्त्याला.
बरं, तुमचा राग उद्धव ठाकरेंवर आहे का स्थानिक नेत्यांवर?
आमचा राग कोणावरच नाही आहे.
हा कोणावरच नाहीये.
बघा, आमचा राग कोणावरच नाही.
राग कोणाचा कोणावर नाही, फक्त एवढीच प्रांजळ
फक्त
एक जण बोला हो, असं तुम्हाला.
इच्छा.
इच्छा प्रगट केली की उद्धव साहेबांनी भेटावं, बाकी आमचा राग म्हणून काही हेच नाहीये.
पण खैरे साहेब तुमच्यावर ओरडून गेले.
नाही, ते रागवले नाही, ते रागवले आता 2 मिनिटं रागवले तर लगेच ते आम्हालाच बोलणार आहे. शेवटी कार्यकर्त्यांना तेच सांभाळणार आहे, खैरे साहेबच सांभाळणार आहे.
पण ते म्हटले आता इथून निघून जा, तुम्हाला हात जोडून विनंती, तुम्हाला विनंती केलेली, त्यांनी हात जोडून निघून जा इथून.
नाही, आम्ही भेटल्याशिवाय जाणार नाही. आम्ही इथं थांबणार आहे, आम्ही उद्धव साहेबांना भेटायला.
मोठे नेते त्यांच्याविषयी बोलणं मला योग्य होणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.